खासदार संजय राऊत यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर स्वप्ना पाटकरांनी संजय राऊतांविरोधात वाकोला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. व्यंकटेश उप्पर हा आरोपी हरवला असून राऊतांनी गायब केल्याचा आरोप आहे. व्यंकटेशनं हेरगिरी केल्याचा आरोप स्वप्ना पाटकरांनी केला होता. नॉन बेलेबल वॉरंट जारी करूनही दोन वेळा कोर्टात गैरहजर राहिल्यानं व्यंकटेशचं बरं वाईट झाल्याचा संशय पाटकरांनी व्यक्त केलाय. तर स्वप्ना पाटकरांनी राऊतांविरोधात तक्रार केल्यानं याच्या चौकशीची मागणी भाजपनं केली आहे.
या संजय राजाराम राऊत बद्दल मी काही दिवस आठवड्या अगोदर एका व्यंकटेश उप्पर नावाच्या व्यक्तीला गायब करण्याचा आरोप केलेला. तो व्यक्ती आज पण गायब आहे आणि कालच वकोला पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याबद्दलची मिसिंग कंप्लेंट डॉक्टर सपना पाटकरनी तिथे नोंदवलेली आहे, दाखल केलेली आहे.